आषाढ महिना म्हटलं की आठवतात कापण्या आणि धपाटे. बाहेर रिमझिम पाऊस पडतो आणि प्रत्येक घरातून कापण्या तळणीचा सुवास गावभर पसरतो. एकसारख्या रंगावर तळलेल्या तांबूस सोनेरी कापण्या आणि त्यावर खसखसीची सुबक रांगोळी. नमस्कार, मी Suchita, Suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त असे खुसखुशीत कापण्या करणार आहोत. कापण्या चिवट वातड होऊ नयेत म्हणून खास टिप दिल्या आहेत, योग्य प्रमाण दिले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर वाटीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. आता इथं मी पातेलं गरम करायला ठेवलंय. यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. यामध्ये घालूया एक वाटी बारीक चिरलेला गूळ, पाऊण वाटी पाणी घालायचं आणि हा गूळ पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून घ्यायचा आणि गूळ विरघळेपर्यंत सतत हे असं हलवत राहायचं. आता गूळ बघा संपूर्ण विरघळलाय, गॅस बंद करूया आणि हे पाणी कोमट होण्यासाठी असंच ठेवू. काही मिनिटांनी बघा पाणी कोमट झाले आहे. आता हे पाणी गाळणीने गाळून घेऊ. आता कापण्याची कणिक तयार करूया. तर बघा एका भांड्यामध्ये अडीच वाटी गव्हाचे पीठ घेऊया, बेसन अर्धी वाटी, पाव चमचा मीठ, मीठ हे अगदी नकळत घालायचं आणि एक चम्मच सून पावडर. आता हे चम्मचने मिक्स करायचे. पीठ मिक्स करून घेतले की आता तेलाचं मोहन तयार करूया. त्यासाठी इथं मी फोडणी पात्र गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घेऊ. तेल बघा चांगलं कडकडीत तापून घ्यायचं. तेल आता तापले, गॅस बंद करूया. आता हे तेल पिठावर घालायचं आणि याला असं चम्मचने हलवून घ्यायचं. तेल खूप तापलेलं आहे त्यामुळे सुरुवातीला चम्मचने हलवून घ्या. तेल आता बघा हाताला सहन होईल असं झालं की तेल ह्या सर्व पिठाला असं हाताने लावून घ्यायचं. असं दोन मिनिट पीठ चोळत राहिलं म्हणजे कापणी सगळीकडून एकसारखी खुसखुशीत होते.
पीठ चांगलं चोळून घेतलं. आता आपण हे जे गुळाचे पाणी थंड करून घेतले, आता या गुळाच्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं. पण पाणी घेताना थोडे थोडे पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं. फक्त पीठ मळताना घट्ट मळायचं, सैलसर मळायचं नाही. हे गुळाचे पाणी जर थोडे शिल्लक राहिले तर नाही वापरले तरी चालेल, पण सैलसर पीठ मळायचे नाही. असंच थोडे थोडे पाणी घेऊन अंदाज घेत मळायचे. तर हे बघा, सर्व गुळाचे पाणी लागले आणि जर वाटले पाणी कमी पडतंय तर वरून थोडंसं साधं पाणी घेऊन मळलं तरी चालेल. तर हे बघा, पीठ चांगलं मळून घेतले. पीठ बघा असं घट्ट मळून घ्यायचं, जास्त दगडासारखं पण मळायचं नाही. आता हे पीठ असंच झाकून दहा मिनिट ठेवू. दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर बेसनामुळे हे पीठ चिवक चिकट होईल. तर बघा, पाच ते दहा मिनिटातच पीठ बघा चांगलं भिजलेलं आहे. आता याला तेल लावायचे नाही, आपण याचा असा गोळा करू. आता लाटताना पीठ लावायची गरज नाही, तेल पीठ असं काहीही न लावता याला लाटायचं. थोडं लाटून घेतल्यावर यावर अशी खसखस लावायची आणि मग याला लाटून घ्यायचं. तर दोन्ही बाजूला खसखस लावून लाटून घ्यायचं. तर बघा, मी हे लाटून घेतले. आता हे कापून घेऊ. तर याला अशा पद्धतीने कापणीचा आकार देत कापून घ्यायचे. तर हे बघा, कापणीच्या आकारात कापले आहे आणि याची जाडी बघा, भाकरी असते ना त्या साईजमध्ये लाटून घ्यायचे. तर अशाच प्रकारे आपण बाकीच्या कापण्या करून घेऊ. मी कमी प्रमाणात केले त्यामुळे एकाच वेळी लाटून सर्व कापण्या तयार करून मगच तळायला घेते. हे बघा, सर्व कापण्या तयार झालेत. आता लगेच तळायला घेऊया.
कापण्या तळण्यासाठी तेल तापून घेतलंय. तेल चेक करूया. तर मी इथं एक कापणीचा तुकडा टाकला की बघा बुडबुडे येत आहेत आणि लगेच त्याची तळण्याची प्रक्रिया सुरू होते, म्हणजे तेल तापलेले आहे. गॅस हा मध्यम ठेवायचा आणि त्यात कापण्या सोडायच्या. हे हलवताना चम्मचने असं हलवत राहायचे, म्हणजे कापण्या सर्व बाजूंनी एकसारख्या भाजल्या जातात. कापण्या बघा फुगायला लागलेत. याला असा सोनेरी रंग येईपर्यंत कापण्या तळायच्या.
तर हे बघा, मध्यम गॅसवर कापण्या तीन ते चार मिनिट तळून घेतल्या. तेलातच जास्त डार्क होईपर्यंत तळू नका, नाहीतर बाहेर आल्यावर पण त्याची तळण्याची प्रक्रिया सुरू असते, त्यामुळे जास्त डार्क होईपर्यंत तळू नका. आता ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि उरलेल्या कापण्या अशाच आपण तळून घेऊ. तर तुम्ही पण हे प्रमाण घेऊन अशा प्रकारे कापण्या करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.